सिद्धनाथ पतसंस्थेच्या स्वीकृत संचालकपदी सौ सोनिया गोरे यांची बिनविरोध निवड. संपूर्ण महाराष्ट्र राज्य कार्यक्षेत्र असलेल्या श्री सिद्धनाथ नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित दहिवडीच्या दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीस रोजी संचालक मंडळाच्या मासिक मीटिंगमध्ये संस्थेच्या स्वीकृत संचालिकापदी आमदार जयकुमार गोरे यांच्या सुविद्य पत्नी सौ सोनिया जयकुमार गोरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी श्री सिद्धनाथ पतसंस्थेचे चेअरमन अरुण आबा गोरे, व्हाईस चेअरमन बाबासाहेब मामुशेठ वीरकर, संचालक अर्जुन तात्या काळे, विजय जाधव, महादेव कदम, बापू जाधव, राजेंद्र जाधव, नारायण विरकर, दत्तात्रय देशमाने, चंद्रकांत जगदाळे, नंदाबाई दडस, पूनम पोळ, जयवंत रोकडे, संजय काका गांधी, सर व्यवस्थापक रणजित पोळ आणि संस्थेचे सहकारी यांनी अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या बातमीचा आढावा सचिन सरतापे म्हसवड यांनी घेतला. Honai News चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.